लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत आर्वी येथील प्रसिद्ध वऱ्हाडी झटकाकार श्री रमेशरावजी ठाकरे, जे विदर्भातच नव्हे महाराष्ट्रात सुद्धा प्रसिद्ध पावलेले आणि त्यानंतर त्यांनी समर्थ लहानुजी बाबांच्या ज्या काही गीतरचना केल्या आणि त्यांना संगीत दिलं, तर सर्वात पहिले असे व्यक्ती की समर्थ लहानुजी बाबांना गीत माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचं काम त्यांनी केलं. काका जय गुरु.
जय गुरु, जय लहान बाबा.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या मला.
हो, माझं पूर्ण नाव रमेश नामदेवराव ठाकरे.
हो. मूळ गाव?
मूळ गाव कोळणा घोडेगाव.
अच्छा.
तालुका देवळी.
हो.
जिल्हा वर्धा. आणि नंतर मी आर्वीला स्थायिक झालो.
हो हो. तर तुम्ही मला एक सांगा की श्री संत लहानुजी बाबा यांचा भक्तिमार्ग कसा गवसला तुम्हाला, हे सांगा.
हां, तो माझ्या आईमुळे.
बर.
याचं कारण ती एका व्याधीमुळे त्रस्त होती.
बर.
तेव्हा माझं वय म्हणजे 10-11 वर्षाचा असेल मी तेव्हा.
हो.
तर ती त्रस्त होती आणि मग डॉक्टर वगैरेचे उपाय वगैरे करून काही नाईलाज झाला होता.
बरं.
आणि मग तिला कोणीतरी सांगितलं की टाकरखेडला श्री संत लहानुजी बाबा आहेत.
हो.
आणि त्यांनी त्यांच्या दर्शनाने व्याधी नष्ट होतात.
हो. बरं.
तिला सांगितल्यामुळे तिच्या डोक्यामध्ये ते भरलं. तर ती मला घेऊन टाकरखेडला आली.
हो.
आणि तेव्हा कडूचा वाडा तिथे राहायचे बाबा. मला नकळत कळत असं व्हायचं, कारण वय कमी होतं माझं.
हो.
तरी मला आठवते तो कडू साहेबाचा वाडा होता.
हो.
तिथे आम्ही रात्रीला मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा एका पोत्यावर असे पोहटले होते सकाळी ऊन घेताना.
बर. हो.
तर तिथे मला आईने नेलं. मी गेलो, बाबा असे पोहटले होते. तर तिथे गेल्यानंतर आई मला म्हणाली, म्हणे जा बेटा, म्हणे बाबा ते फुलं वाहा म्हणे पायावर आणि त्यांचे पाय चेप म्हणे ते.
असं. हो.
तर मी गेलो, गिडबीड होतो तेव्हा लहानपणीसुद्धा, आणि पाय चेपायला लागलो तर बाबांनी काहीतरी पुटपुटले, ते मला काही सांगता येणार नाही.
हो.
आणि त्यांनी हातात ओंजळभर फुलं घेतले आणि फेकून मारले.
हो.
असं काय?
ती तिथे काही लोक बसले होते, त्यांच्या अंगावर पडले.
हं, हं.
माझ्या आईच्या पोटामध्ये जी व्याधी होती, पोटावर एक दोन फुलं पडले आणि माझ्यावर सुद्धा पडले.
हो. बरं. हो.
तो मला प्रसाद भेटला आईमुळे.
असं, असं. हो.
आणि त्याच्यानंतर मग ती व्याधी नष्ट झाली.
हो.
मग ती वारंवार परीक्षा झाली की बेटा जा टाकरखेडला बाबांचं दर्शन घे.
हो.
तर त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये इथं व्याधी गेल्यामुळे प्रत्येक जे सदस्य आहेत घरामधला, प्रत्येक सदस्य बाबांच्या आराध्य दैवत झाले बाबा प्रत्येक सदस्याचे.
हो. हं, हं, हं. बरोबर. हो.
तेव्हापासून बस लहानुजी बाबा, लहानुजी बाबा.
बरं, तुम्हाला गीतरचना करायची स्फूर्ती कशी मिळाली या बाबतीत सांगा.
अच्छा अच्छा.
आणि फार साहित्यिक असे मोठे मोठे शब्द तुमच्या गीतामध्ये आहेत, ज्याचा सर्वसाधारण व्यक्तीला गूढार्थ सुद्धा त्याच्यातला कळत नाही असे शब्द आहे.
हो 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 हो
जसं एखादं गीत कैवल्य ज्या म्हणावे हे गीत आहे श्री संत लहानू बाबा, चाल पण सुंदर
हो. श्री संत लहानू बाबा जाज्वल्य ज्या म्हणावे श्री संत लहानू.
आहे की नाही? जाज्वल्य वगैरे जे शब्द आहे ते सर्वसाधारण व्यक्तीला न कळण्यासारखे आहे.
हो हो.
याची स्फूर्ती कशी झाली बा?
ही बाबांचीच देण आहे.
बरं.
म्हणजे मला गीतरचना कळत नव्हती, करत नव्हतो मी.
हो.
तर ही आहे 1980ची गोष्ट.
बरं.
म्हणजे 17/2/1980ला बाबांचा 101वी जयंती होती आणि फार मोठा सोहळा झाला तो.
हो. बरं. हो.
तर तेव्हा त्या सोहळ्यामध्ये मी बोलणार आहे पुढे.
हं. हो.
त्याच्यापूर्वी मी बाबांच्या दर्शनाला नेहमीच जायचो आईमुळे.
बरं. हं.
तर माझी इच्छा होती की आपण एकतर टाकरखेडला आपला मुक्काम असावा किंवा आपल्याला शेजारी कुठलं गाव जर मिळेल, विशेषतः आर्वीहून जावं लागे आम्हाला.
हो. हो.
ते एक शकुंतला गाडी होती.
हो, बरोबर.
तर मग आर्वीला जायचो आम्ही, यायचो, आर्वीहून तिथे जायचो.
हो.
तेव्हाच मला वाटायचं की आपण आर्वीला स्थायिक झालो पाहिजे.
हं. हं, हं.
तीव्र इच्छा होती.
हो.
चमत्कार बघा, बाबांनी असा चमत्कार केला की मला बँकेमध्ये आर्वीला सर्व्हिस लागली.
बरं. हो. <chuckles>
त्याच्यामुळे दर रविवारला मी आर्वीला म्हणजे टाकरखेडला चालू जायचो, सायकल घ्यायची भाड्याची आणि तिथे दर्शनाला जायचो.
हो, जाणं व्हायचं. हो.
एक दिवस समाधी पुढे गेलो आणि म्हटलं बाबा मोठ्या मोठ्या कवीच्या मागे लागावं लागते, मंगेश पाडगावकर कधी येतील, सुरेश वाडकरांची गीतं कुठं पाहायला मिळेल.
हं. हो.
तेव्हा कळत नव्हतं. म्हटलं बाबा मला लिहिता येईल का?
हो.
चमत्कार असा झाला, तिसऱ्या दिवशी तिथून बाबासाहेब वेरूळकर जे आहेत मिर्चापूरचे, त्यांना माहीत आहे, त्यांनी ती 21 गीतं वाचली होती माझे.
हां. असं. हो. बरोबर.
तर मी 7 दिवसात 21 गीतं लिहिली आणि त्याचं पुस्तक प्रकाशन केलं स्वरांजली नावाचं.
असं काय? हो. अच्छा.
ते 17/2/1980ची गोष्ट आहे.
हो.
ते प्रकाशन झालं. त्या प्रकाशनामध्ये मी गीतांचा कार्यक्रम सादर केला.
हो.
आणि त्या गीताच्या कार्यक्रमामध्ये श्रीमान प्रतापसिंगजी ठाकूर अमरावतीचे, त्यांनी संतमूर्ती दगडांची मूर्ती आणली होती बाबांची मंदिर बांधायला अमरावतीला.
हो. बरं. हं, हं. असं. बरं.
तर त्यांनी ती मला इनाम देऊन जाहीर करून टाकली स्टेजवर.
त्या गीतावरती खुश होऊन.
दुपारी 1 वाजता कार्यक्रम होता. गीतावरती खुश होऊन की या मुलाला आपली ही मूर्ती देऊन द्या, आज मंदिर बांधेल, काय करेल ते.
वा. हो. हो.
ती मूर्ती गेल्या दिल्यामध्ये मिळाल्यानंतर तो प्रचार खूप झाला.
हो. हं.
मग मी परत फिरलोच नाही. तर त्या गीताचा तो 21 गीतांचा प्रभाव होता.
हो.
त्याचं नाव स्वरांजली आहे तुम्हाला.
आणि फार प्रसिद्ध पावलेले गीत आहे ते.
हो, फार प्रसिद्ध पावलेले आहे.
बरोबर, बरोबर.
ते गीताचे शब्द मी लिहून ठेवले होते की टाकरखेडी जाऊ चला पाहू देवाने देवाला, लहानू रूपाने जगती सखा पांडुरंगाला.
हो. हो. बरोबर.
माझ्या बाबांची राहणी श्वेत निर्मळ, माझ्या बाबांची राहणी रविराज ते जाळले माझ्या बाबांच्या लोचनी.
हं, हं. बरोबर.
हे गीत होतं त्यात आणि ते खूप गाजलं होतं.
गाजलं.
तसं अमरपुरीचे सौख्य लुटाया वर्धा तीरी जाऊया, चला हो लहानूजीला पाहूया.
हो. बरोबर. बरोबर.
मग 80 झालं.
हो.
मग 82मध्ये
हं.
नाव घेतलं चालेल का तुमचं सावरकरजी?
हो, हो. हो.
82मध्ये लग्न झालं, ही तुमची काकू आली आणि चमत्कार असा की हिला सुद्धा ताबडतोब बाबांचं वेड लागलं, बाबांच्या भक्तीचं.
हो. हं, हं. हो.
ती पण ते आराध्य दैवत ठरले लहानुजी बाबा तिचे, आणि ती मग माझ्या जीवनामध्ये आली.
बरोबर. हो, हो. बरोबर.
मला यांच्याच वेड लागलं
हो, हो. काकूंचा प्रचंड मोठा सहभाग तुमच्या या जीवन कार्यामध्ये आहे.
मेले त्याच्या.
प्रशस्त आहे.
बाबांच्या कार्यामध्ये फार मोठा सहभाग आहे काकूंचा.
हो
तर तुम्ही एखादा प्रसंग संपूर्ण विदर्भ नव्हे तर महाराष्ट्रभर तुम्ही वऱ्हाडी झटकाकार म्हणून एक प्रसिद्ध आहात.
हो
तर एखादा त्यातला प्रसंग सांगा.
हो
ते ते कार्यक्रम करण्याची स्फूर्ती कशी भेटली बा?
हो. तर ते 80मध्ये मग लिहायला लागलो मी जास्त.
हो, हो.
ती मूर्ती मिळाली, बाबांनी प्रेरणा दिली, 21 गीतं लिहिली बाबांनी आणि मग वऱ्हाडी गीतं लिहिली.
हो. हो, हो. अच्छा.
आणि ती वऱ्हाडी गीतं एवढे प्रसिद्ध पाहायला लागले की लोकांना खूप आवडायची.
हो.
आणि त्यात मी लहानुजी बाबा पेरायचो.
बरोबर. असं, असं.
टाकरखेडी जाऊ चला हे गीत सांगायचो की बाबा रे, काशी पंढरीला मथुरेला कशाला जाता, इतक्या दूर आपले पैसे खर्च होतात ना, गाडगे बाबांनी सांगितलं आहे.
हो. बरोबर. हो.
त्याच्यामुळे टाकरखेडच जवळ आहे आर्वी शेजारी, आणि तिथे लहानुजी बाबा राहतात आणि तिथे दर्शनासाठी तुम्ही जा, अवश्य जा आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील.
बरोबर. हो. हं.
तो अनायसे
हो.
म्हणजे नात्या नात्यानं तो प्रभाव प्रसार होत गेला बाबांनी.
व्यासपीठ तुम्हाला उपलब्ध झालेलंच होतं आणि त्या व्यासपीठाचा तुम्ही लहानुजी बाबांचा प्रचार कार्य करण्यासाठी वापर करत होता, लीलया वापर करत होता.
हो हो हो, करायचंच होतं. हो, करायचंच होतं.
बरोबर. असं.